जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नकारात्मक शक्तींशी लढताना येणाऱ्या समस्या. तर नकारात्मक शक्तींशी लढताना पहिल्यांदा समस्या कुठल्या येतात? तर मित्रांनो, नकारात्मक शक्ती जसं आपल्याला मन असतं तसं नकारात्मक शक्तींपाशी सुद्धा मन आणि बुद्धी असते, सूक्ष्म शरीर असतं त्या गोष्टींचं. ज्याप्रमाणे मानवाचा देह पंचमहाभूतांपासून बनलेला असतो, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांपासून बनलेला असतो. तसं सूक्ष्म शरीरामध्ये म्हणजे या ज्या निगेटिव्ह ज्या शक्ती असतात त्यांचं शरीर निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह दोन्ही प्रकारच्या ज्या असतात ना त्यांना खेचर म्हटलं जातं. म्हणजे त्यांचं जे शरीर घडलेलं असतं ते अग्नितत्वापासून घडलेलं असतं, वायुतत्वापासून घडलेलं असतं आणि आकाशतत्वापासून घडलेलं असतं. त्यांच्यामध्ये जलतत्व आणि पृथ्वीतत्व हे सूक्ष्म हे महाभूत नसतात, त्याच्यामुळं ते सूक्ष्म शरीर असतं त्यांचं. थोडक्यात म्हणजे ज्ञानेश्वरीत पण हे लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. ज्ञानेश्वरी जर ज्यांनी वाचली नसेल त्यांनी वाचा, त्याच्यामध्ये उल्लेख आहे की ह्या तीन महाभूतांपासून सुद्धा बनलेलं काही लोकांचं शरीर आहे की ज्या शक्ती डोळ्याने दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला ह्या शक्तींपाशी मन आणि बुद्धी असते आणि तुम्ही ज्या वेळेला निर्णय घेता की काय नाही बाबा मला अमकी तमकी साधना करायची किंवा असा एखादा विधी करायचा आहे, त्यावेळेला ते शक्ती काय करतात, तुमच्या मनामध्ये मॅसेजेस टाकायला चालू करतात, बाबा हे काय करू नको, हे करू नको. त्यातनं जर काय करायचा त्यांनी जर सुरुवात केली साधना वगैरे करायची तर थोडंसं त्याला भीती दाखवणे किंवा प्रेशराईज तयार करणे, त्याला प्रेशर दबाव तयार करणे की बंद कर, करू नको, त्रास होईल, या होईल, त्या होईल, अशा गोष्टी घडतात, घडत असतात. आपल्याला त्यांच्याशी फाईट करूनच पुढं चालावं लागतं, त्याला पर्याय दुसरा काय नाही. मित्रांनो, शक्तींबरोबर लढताना सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे निर्धार, निश्चय. ज्याप्रमाणे पुढं सिंह जरी असला तरी रिंग मास्टरच्या हातात हंटर असतो आणि तो फक्त हंटर घेऊन उभा असतो, तर सिंह त्याला भेटतो. मुळात तसं बघायला गेलं तर सिंहाकडे किती ताकद आहे, सिंह खाऊन टाकू शकतो ना त्याला, परंतु सिंह भेटतो कशाला? त्याच्या निश्चयाला भेटतो की हा भेट नाही मला, म्हणजे याच्याकडे काहीतरी आहे, हे निर्धाराला सिंह भेट असतो. त्याप्रमाणे शक्तींपुढे उभं राहत असताना किंवा शक्तींशी फाईट देत असताना तुमची निश्चय शक्ती, तुमचा निर्धार लय गरजेचा आहे मित्रांनो. तुमच्या निर्धारात एवढी ताकद असते की ती शक्ती तुमच्या पुढं आत्मसमर्पण सुद्धा तुमच्या निर्धाराला बघून करू शकतात आणि करतात, एवढं त्या निश्चयाचं ताकद असते.
मित्रांनो, शक्तींना कधी सुद्धा असं वाटलं नाही पाहिजे की हा मला भेलाय, हा खसलाय. ज्याप्रमाणे कुस्ती खेळताना एखादा पैलवान दुसऱ्या पैलवानाला जर वरचढ झाला तर तो पुढच्या पैलवानाला परत कधी वरचढ येऊन देत नाही. तसंच शक्तींबरोबर ज्या वेळेला युद्ध चालू होतं मानवाचं, ह्या नकारात्मक शक्तींबरोबर ज्या वेळेला युद्ध चालू होतं त्यावेळेला जर तो भेला तर त्या शक्ती त्याला परत वर येऊन देत नाहीत. तुम्हाला निश्चयाने ठाम राहणं अत्यंत गरजेचं आहे. न भिणं, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या शक्तींना तुम्ही भिला नाही पाहिजे, फाईट दिली पाहिजे. तुला काय करायचं ते कर, बघतो मी, असे तुमचा भाव पाहिजे. किंवा लेडीज असेल तर मी बघते काय करायचं ते कर, असं वाघिणीसारखं तुमचं पाहिजे तिथं विचार. एखाद्या वीरासारखं किंवा वीर काय म्हणतात त्याला, वीरांगना, काय वीरांगना म्हणतात, क्षत्राणी काय असेल ते शब्द मला एवढं सांगता येणार नाही, काय त्याला शब्द काय ते आठवण मला, पण असं तुमच्यात ते रणरागिणीसारखं तुमच्यात ते गुणधर्म पाहिजे, तेव्हा तुम्ही त्या शक्तींबरोबर फाईट द्यायला समर्थ आहे. शक्तींबरोबर फाईट देत असताना मित्रांनो नुसता निर्धाराचा पण उपयोग नाही, तिथं क्रिया पण महत्वाची. कारण की एक म्हण आहे संस्कृतमधलं एक सुभाषित आहे, उदमेन हि सिद्ध्यंती कार्यानि न मनोरथै नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. म्हणजे उद्योग केल्याशिवाय, म्हणजे काहीतरी क्रिया केल्याशिवाय, नाही सिद्ध्यंती उद्यमे नाही सिद्ध्यंती म्हणजे नुसतं विचार करून ते सिद्ध होत नाही. कार्यानि न मनोरथ आहे, ते कार्य नुसतं विचार करून सिद्ध होत नाही. नाही सुप्तस्य सिंहस्य म्हणजे झोपलेल्या सिंहाच्या तो ह्याच्यात प्रवेशंती मुखे मृगा म्हणजे हरिण स्वतःहून कधीही झोपलेल्या सिंहाच्या मुखात जाऊन प्रवेश करत नाही. तसंच मित्रांनो, तुम्हाला क्रिया करण्याची गरज आहे, तुम्हाला जप करण्याची गरज आहे, तुम्हाला अनुष्ठान करण्याची गरज आहे, किंवा तुम्हाला ते विधी करण्याची गरज आहे. आपण सहकार्य करत असतो. आपल्या ग्रुपमध्ये जे आहेत साधक त्यांचा आपण पूर्णपणे सहकार्य करतो, त्यांना मार्गदर्शन करतो कशा पद्धतीने तुम्ही जप करू शकता, अनुष्ठान कशा पद्धतीने करू शकता, आणि त्यांच्या वतीनं हवनसुद्धा आपण करतो की जेणेकरून त्यांना त्यांच्या कुलदेवता तृप्त व्हाव्यात. आणि विशेषतः कालीच्याच मार्गातून आपण हवन करतो की ते आपले माझं इष्टदैवत आहे, महाविद्या आहे ती प्रथम महाविद्या. आणि त्या महाविद्याच्या हवनातून कुलदेवता जागृत होती, बंधनमुक्त होती, तुमच्या विरुद्ध असलेलं तंत्रसुद्धा जळून राख होऊन जाते. आणि देवतेला ज्या वेळेला तुम्ही भोग नैवेद्य देता त्यावेळेला देवता तृप्त होती, आशीर्वाद देते. तर असं हे कार्य आहे. तर मित्रांनो, काही असे पण असतात की त्यांना स्वतः, मित्रांनो तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये स्वतः खर्च भरपूर करता तुम्ही स्वतःच्या ह्याच्यासाठी, परंतु देवतेसाठी जर तुम्ही काय बाबा प्रसाद घेतला, तुम्ही देवतेला नैवेद्य म्हणून दाखवला आणि तो जर वाटला देवाच्या नावाने तर पुण्य तुम्हालाच मिळणार आहे ना.
धार्मिक मार्गामध्ये दान, अन्नदानाला लय महत्त्व असतं. तुम्ही प्रसाद तिथं देवतेला दाखवून तो वितरण केला पाहिजे. बरं, तुमच्या ऐपतीप्रमाणे 5 किलो, 2.5 किलो, तुमच्या ऐपतीप्रमाणे कमीत कमी 5 किलो तरी नैवेद्य तुम्ही देवतेला प्रसाद म्हणून दाखवून वाटलाच पाहिजे. जर तुम्ही हवन करत असाल तर भैरवनाथाच्या नावानं वाटला पाहिजे, मारुतीच्या नावानं वाटला पाहिजे, देवीच्या नावानं वाटला पाहिजे. कालीमाता, काळूबाई, काळूबाई आणि कालीमाता एकच. आपण काळूबाईचीच पूजा करतो, पण कालीच्या मंत्रप्रयोगांनी करतो. देवी तीच, पण आपली पद्धत कालीमातेच्या मार्गात. कारण की काळीला हिंदीत तुम्ही काय म्हणणार? काळी या शब्दाचा अर्थ काय हिंदीत? काली. काळूबाई म्हणजे मराठी भाषिकांनी तिला काळूबाई म्हणले, पण ती हाय कोण? काली माता आहे ना, काली आहे ती. ती काय म्हणते? मांढरच्या काळीचं चांगलं आहे. ह्यात हिंदीत काय म्हणणार? मांढर की काली का जय जयकार, असाच अर्थ होणार ना. मित्रांनो, काळूबाई आणि काली माता हे एकच आहे, म्हणून आपण काळूबाईची काली मातेच्या मार्गातून पूजा करतो, हवन करतो आणि माझ्या सगळ्या साधकांच्या वतीनं आपण तिचं नामस्मरण करतो, हवन करतो आणि अन्नदान सुद्धा थोडं थोडं करण्याचं आपलं प्लॅनिंग आता नाही, पुढं आहे. ज्या वेळेला आपला परिवार वाढेल, परिवार ज्या वेळेला आपला वाढेल त्यावेळेला आपल्या डोक्यात प्लॅनिंग पण आहे पुढचं, नवचंडी वगैरे या महिन्यात टू महिन्याला करायचं, असं पण आपल्या डोक्यात प्लॅनिंग आहे. पण आता कितपर्यंत ते तिची इच्छा आहे की कितपर्यंत यश देते काय. आज वीरची जत्रा होती, नाथ म्हस्कोबांच्या दर्शनाला आलतो, त्यांना सुद्धा आशीर्वाद मागितलेला आहे. सगळ्या साधकांच्या वतीने प्रार्थना मी केलेली आहे, महाराज तुमच्या भक्तीचा आणि देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करतोय. कारण की कालभैरव आहेत ना, बटुक भैरव हे कालभैरवांचं बालक स्वरूप आहे ना. आपण बटुक भैरवांची पूजा करतो म्हणजे त्यांचं युवा स्वरूप कालभैरव, त्यांची पण ती पूजाच आहे. ॲक्च्युली मित्रांनो, हा असा आपला भक्तिमार्ग आहे. तर ज्यांना कोणाला साधना करायची ते अटॅच होऊ शकतात. ज्यांना हवन करायचं आहे देवीचं, देवीच्या मार्गातनं ते हवनसुद्धा करू शकतात. आपण करतो त्यांच्या वतीनं हवनसुद्धा, देवीला जागृत करण्यासाठी, देवाऱ्याची त्यांची ताकद वाढवण्यासाठी हवनसुद्धा आपण करतो. परंतु देवीला भोग नैवेद्य देऊ न, विदाऊट भोग नैवेद्य आपण हवन करत नाही. देवतेला पूर्णपणे तृप्त करतो, हवन करतो आणि थोडंफार अन्नदान त्या व्यक्तींना करायला सांगतो. असं हा आपला विधी आहे. मित्रांनो, तर आज मला ही माहिती सांगायची होती की सर्वप्रथम निगेटिव्ह शक्तीशी लढताना तुमची मनोभूमिका कशी पाहिजे. पहिल्यांदा तुमचा निर्धार पाहिजे पक्का, ठाम पाहिजे. त्या निगेटिव्ह शक्तीच्या मायावी ह्याच्यामध्ये तुम्ही फासला नाही पाहिजे. तुमचा निर्णय पक्का पाहिजे, ठाम पाहिजे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही हवन करू शकता किंवा स्वतः जप करू शकता. स्वतः करायचं असेल तर स्वतः जप करू शकता. जपाची ताकद प्रचंड असते, पण वेळ जातो. का वेळ जातो? कारण की तुम्ही सुरुवात करता, जेव्हा तहान लागेल त्यावेळेला तुम्ही खड्डा खांदायला सुरुवात करता. तुमचा वेळ जातो खड्डा खांदत खांदत खांदत, एक दिवस त्याला पाणी लागणारच आहे, परंतु वेळ जातो. फक्त विषय आहे वेळेचा. तुम्हाला वेळ किती जाणार आहे. तीव्रतेने करायचं असेल तर तुम्ही एक्सपर्ट करून घेऊ शकता. हवन वगैरे नवचंडी करू शकता, शतचंडी करू शकता, सहस्त्रचंडी करू शकता. कालिका माता करायचं असेल तर महाविद्येचा दीक्षित साधकाकडून तुम्ही हवन करून घेऊ शकता. त्यांनी महाविद्येची दीक्षा घेतली त्याच्याकडून हवन करून घेऊ शकता. आणि तुम्हाला जीवनामध्ये जे जे रिझल्ट चांगले सकारात्मक येतात. हा झाला आजचा विषय. साधना करायची असेल तर जुडा नामस्मरणाचा आपला ग्रुप आहे, आपण नामस्मरण करून घेतो. दत्तात्रय, गणपती, देवी, भैरव यांचं नामस्मरण करून घेतो. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निगेटिव्ह शक्ती असतील तर त्यांच्याबरोबर फाईट दिलीच पाहिजे आणि निर्धाराने दिली पाहिजे. हेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. मनोबल खचून देणाऱ्याचं हे काम नाही. मनोबल खचलं तर तुम्ही नाही लढू शकत. एक तर मित्रांनो, तुम्हाला त्या शक्तींपुढे दोन पर्याय राहतात उपलब्ध. ज्यावेळेला तुम्ही निर्धाराचा पक्का असता त्यावेळेला निर्धार जर तुमचा पक्का असेल तर तुमचं त्या शक्तींपुढे दोनच पर्याय, दोन तीन पर्याय उपलब्ध असतात. एक पळून जाणे, दुसरं तुमच्या पुढे आत्मसमर्पण करणे आणि तिसरी गोष्ट नष्ट होणे. त्यांना नष्ट सुद्धा व्हावं लागतं जर शरण नाही आलं तर. असं पण आहे, असं पण आहे. तुमच्या मंत्राची शक्ती, तुमच्या नामस्मरणाच्या शक्तीपुढं त्यांना नष्ट सुद्धा व्हावं लागतं जर नाही शरण आल्या तर, नाही पळून गेल्या तर. पण जर तुम्ही आला तर मग नाही तुम्हाला परत ते वर येऊन देणार. हेच मला सांगायचं होतं, हाच मेन उद्देश होता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.